श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे खूपच महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे म्हणतात की भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंच्या पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे आणि त्यामुळे घरात सकारात्मकता येते. तुम्हाला हे माहीत आहे का, तुळशीला पाणी घालताना एका मंत्राचे पठण करायचे असते. हा मंत्र कोणता आहे, तुळशीला कोणत्या दिवशी पाणी घालू नये आणि त्या दिवशी पाणी का घालू नये याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम ओम ह्या मंत्राचे अकरा किंवा एकवीस वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य यांची वृद्धी होते. विष्णू भगवानच्या पूजेला तुळशीची पाने अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने तोडताना ओम सुभद्राय नमः माता तुलसी गोविंद हृदयनंद कारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमस्तुते या मंत्राचा जप करावा. यामुळे पूजेचा दुहेरी फायदा मिळतो. जीवनात सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरानित्य तुलसी त्व नमस्तुते या मंत्राचा जप करावा. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर त्याच्या डोक्याकडून पायापर्यंत सात तुळशीची पाने आणि सात काळी मिरची दाणे एकवीस वेळा उतरवून घ्या आणि ते नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून द्या. त्यामुळे वाईट नजरेपासून बचाव होईल. आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देशी तुपाचा दिवा जरूर लावावा. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरात समृद्धी येईल. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूचे अवतार श्रीकृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणले. तुळशीच्या पानाशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाही. भगवान विष्णूंना तुळशीचे पाणी घालताना त्यात चंदन मिसळा, त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि घरात समृद्धी येईल. आता तुळशीचे काही नियम पाहूया. तुळशीचे काही नियम आहेत, त्याचे पालन करणे बंधनकारक असते. त्या नियमांचे अचूक पालन केले तरच तुळशीला विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला कायम लाभेल. म्हणून अनावधानाने देखील तुळशीच्या रोपाबाबत पुढील चुका करू नका. तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. येत्या सोमवारी एकादशी असल्याने हे दोन्ही दिवस सलग येत आहेत, त्यामुळे दोन दिवसात तुळशीचे रोप मान टाकणार नाही.
अशा बेताने ठिबक सिंचन सोय करून ठेवावी. या दिवशी पाणी न घालण्याचे कारण या दोन्ही दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी व्रत करते, उपवास करते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचे व्रत भंग होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तुळशीला जास्त पाणी घातले तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचे वृंदावन असे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषले जात असे. परंतु आपण लावलेले रोपटे छोटेसे असते आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर ते मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढेच पाणी घालावे. एकादशीला तुळशीला देऊ नये पाणी. हिंदू पुराणानुसार एकादशीचा दिवस भगवान विष्णूचा प्रिय दिवस मानला जातो. तुळशी मातेलाही हा दिवस खूप आवडतो. देव उठणी एकादशीच्या दिवशी तुळशीचा विवाह शाळीग्रामशी झाला. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास करते. इतकंच नाही तर या दिवशी तुळशीच्या रोपाला हातही लावू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पानं तोडल्यास माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट होते आणि त्या व्यक्तीच्या धनाची आवक कमी होते. या दिवशी तुळशीला पाणी न दिल्याने येते नकारात्मकता. हिंदू धर्मकथेनुसार तुळशीची वनस्पती खूप शुभ मानली जाते. असे मानले जाते की तुळशीला रोज पाणी दिल्याने जीवनात सुख, समृद्धी, सकारात्मकता आणि आनंद येतो आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मात्र रविवारी तुळशीला पाणी घालू नये. काय आहे यामागचं कारण ते जाणून घेऊया. असे मानले जाते की रविवारी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास करते. त्यामुळे त्या दिवशी तुळशीला जल अर्पण करून तिचा निर्जला उपवास सुटतो. त्यामुळे तुळशीचा उपवास अबाधित राहावा म्हणून रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.